अशा प्रकारे आम्हाला सर्वांना आरती मिळाली आहे. खूप छान अशी आरती झाली आहे बाबांची. आणि बाकीची टीम कुठे गेली? <laughs> कुठे गेले सगळे? <laughs> फोन फोन उसके पास ही है. हाँ, उसके पास फोन है. ही दर्शनासाठी आणि जेवायची लाईन आहे. खूप छान असं नियोजन आहे. आणि हा भक्त निवास आहे समोर. <laughs> बसले मागे. <laughs> बोल. खूप छान झाली आरती. धन्यवाद, thank you. Nitin Modhave Vlog's या चॅनलला 100K complete झालेले आहेत, 1 लाख सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि त्यामुळे आमची फॅमिली आमच्यासोबत आलेली आहे पिकनिकसाठी, दर्शनासाठी. आणि <laughs> हा, thank you, thank you. आले आले आले. एक अजून एक मुलगा आलाय. हर्ष सीताम इथे. हां, इकडे बघ भाऊ. त्याला व्हिडिओ आवडत नसतो पण तो आता आमची फायनली आम्ही जवळजवळ आलेलो आहे. खूप छान परिसर आहे, खूप छान हे भक्त निवास आहे. ही लाईन आणि दर्शनाची लाईन, इथे दर्शन घ्यायला. बाबू इथे दर्शन घेऊया आपण मोठ्यामध्ये. बाबूचं दर्शन घेतो. हर्ष जा पटकन बसून दर्शन घे बाबांचं, गगनगिरी महाराजांचं दर्शन घ्या. आरती केली आहे.
चला चालत चालत.
हर्ष बस तिथे.
चला चालत.
ओके ओके महाराज, धन्यवाद.
चला. चला आता आपलं दर्शन आता आपण जेवायला जाऊया.
अरे पाणी बंद करतात रे वरून. मगाशी पाणी सोडलं होतं, धावतं पाणी होतं मगाशी.
तो खाली.
एवढे मासे आहेत या पाण्यात, मोठे मोठे टनाटन मासे आहेत.
चला.
मग अशी फुल पाणी वाहत पाणी होतं, एकदम धावतं पाणी होतं. आता पाणी बंद केलं आहे. सकाळी पाणी चालू होतं, आता बंद केलेलं आहे.
तिकडे कोपऱ्यात मोठं आहे.
खूप मासे आहेत पलीकडे. या माशांना खायला घालायचं आज. काय घालूया? काहीतरी आणायचं असतं, बिस्किट बिस्किट, कळलं ना?
तुमचं नाव बोलतो.
ही लाईन प्रसादासाठी जेवण्यासाठी आहे आणि आता खूप जण जेवत आहेत, एका लाईन एक, एकामागे एक. आणि जवळपास तासभर झाले आम्ही लाईनमध्ये आहे.
मजा येते.
इथे ह्याच नदीमध्ये आपले गगनगिरी महाराज जे आहेत त्यांनी तपश्चर्या केली होती आणि त्यांनी तप केलं होतं ह्या नदीमध्ये आणि त्यांचे पाय माशांनी खाल्ले होते. हे माशांची बच्चे लोक आहेत, या माशांनी ते पाय खाल्ले होते, त्यांचे स्किन खाल्लेली पूर्ण पायाची. आणि एक सोबत माझ्या आहे हर्ष. हर्ष आणि मी, आम्ही हर्ष आणि मी आलेलो आहे मठामध्ये. आज 100K आमचे कंप्लीट झालेत, मग त्याची पार्टी करण्यासाठी आम्ही मठात आलो. ही चांगली गोष्ट, देवापुढे आम्ही भेटायला आलो देवाला. 100K झालेत, पण आमचं सिल्वर बटन पण आले. ए बाबा, हा बघ बच्चा, बच्चा खान. हो बाबा, कसली जंप घेतली त्यांनी पाण्यात. तो शोधतोय आणि डायरेक्ट बुडी मारतोय. बघा आता बुडीला, हे बघ बघ ते जंप बघ. गँग गँग आली, गँग आली, यांची गँग आली. माकडांची गँग कशी असते तशी पोरांची गँग आहे. बिचारे एक एक दोन दोन रुपयासाठी पाण्यामध्ये बुड्या घेतात. या पाण्यात पैसे टाकण्यापेक्षा खाऊ टाकला पाहिजे लोकांनी, मासे खातील तरी मस्त. तो गेला परत बुडला पाण्यात. पाण्यात बुडूनच तो काढतोय.
हे आहे मंदिर मठ आणि हा पुढचा गेट आहे आणि ही लाईन सगळी गर्दी, ही सगळी लाईन आहे इथे. तू इथे थांबतोस का? मी तुला येतोय, आवाज येतोय त्याला.
काय?
ते बघ ना, मासे फुशे, मासे फिशे बघ ना.
ए टॉमी, टॉमी.
हे बघ, आतमध्ये सोडले आहे लोकांनी. बाबा काय सोडत नाही आतमध्ये.
बाबा, तुम्ही काय टॉमी आहात का? तुम्हाला आतमध्ये सोडायला तुम्ही टॉमी आहात का मोठे?